कधी कधी मित्रांनो अशा काही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होतात ज्या पाहिल्या की खरोखरच आपल्याला वाटतं आपली मुलं किती मस्ती करतात, किती खोड्या करतात आणि त्यामधूनच त्यांचं नुकसान होतं, पालकांनासुद्धा नको तो भुर्दंड होतो. तर अशीच एक घटना आहे, अशीच एक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक छोटा मुलगा आहे, तो घरातून बाहेर येतो, त्याचा एक भाऊ खाली असतो आणि दुसरा घरी असतो. तर एक मुलगा असतो तो बाहेर येतो. तर एक मुलगा घरातून बाहेर येतो आणि जिन्यावरच असलेले जे रेलिंग असतं त्या, त्या रेलिंगला हात लावून खाली वाकून बघतो आणि जेव्हा हा रेलिंगला हात लावून खाली बघतो तेवढ्यातच त्याचा बॅलन्स बिघडतो आणि ते रेलिंगच्या खालच्या दिशेने जातो आणि त्याचे हातही सुटतात, कारण त्याचं वजन त्याला हाताने झेपत नाही. तो हात सोडतो, पुन्हा खालच्या रेलिंगवर पडतो आणि मध्येच बरोबर पोटाच्या दिशेवर पडतो आणि पुन्हा तिथे पडल्यानंतर पुन्हा खाली पडतो. म्हणजेच वरच्या फ्लोअरवरून खालच्या फ्लोअरवर हा छोटा मुलगा पडताना पाहायला भेटतो. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच, आपण जेव्हा घरी असतो तेव्हा आपल्या बाळांना, आपल्या मुलांना, आपल्या लहान बाळांना, लेकरांना बाहेर जाऊ नये, काय करू नये यासाठी आपण नेहमी त्यांना सतत सांगणं गरजेचं आहे. कारण अशा प्रकारचे अपघात जेव्हा होतात तेव्हा त्यांना दुखापत होतेच, परंतु आई वडिलांनासुद्धा याचा मोठा भुर्दंड सोसावा लागतो. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं तात्पर्य आहे मित्रांनो. कारण अशी मुलं असतात ती कधी कधी घरामध्ये असतात तेव्हा आपलं त्यावरती लक्ष नसतं, परंतु आपण त्यांना नेहमी सांगत राहणं खूप गरजेचं आहे, तरच अशा प्रकारचे अपघात आपण टाळू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अपघात टाळण्याचं दुसरं कारण म्हणजेच आपण आपल्या अशा प्रकारच्या बिल्डिंग असतात त्यामध्ये रेलिंग, उंचच्या उंच रेलिंग असतात, त्या रेलिंग लावणं गरजेचं आहे. जर अशा प्रकारच्या आपण रेलिंग लावल्या तर अशा प्रकारचे अपघातसुद्धा टाळू शकतात. तर या घटनेबद्दल तुमचं काय मत नक्की कमेंट करा. तुमच्याकडे सुद्धा लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांची सतर्कता, काळजी आणि नेहमी त्यांना अशा प्रकारच्या घटना होतील म्हणून यासाठी त्यांना सावध करा, त्यांना गाईड करा, त्यांना मार्गदर्शन करा, तरच अशा प्रकारच्या घटना थांबू शकतात.